आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
140 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 175 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 180 रुपये, 180 रुपये डबल बी. 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 185 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 200 रुपये डबल बी रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 165 रुपये, 165 रुपये, 170 रुपये डी मार्क आहे. 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 190 रुपये डबल बी. 130 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 155 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 164 रुपये, 164 रुपये डी मार्क आहे. 60 रुपये, 165 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 175 रुपये डबल बी रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 165 रुपये जे डबल बी. 160 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 175 रुपये डबल बी रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 155 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 160 रुपये डी मार्क आहे. 110 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 135 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 145 रुपये, 145 रुपये डी मार्क आहे. 180 रुपये, 85 रुपये, 190 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 200 रुपये डबल बी. 140 रुपये, 85 रुपये, 150 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 165 रुपये डी मार्क आहे.
160 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 175 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 188 रुपये, 89 रुपये, 190 रुपये, 91 रुपये, 195 रुपये डबल बी, 60 रुपये, 65 रुपये, 50 रुपये, 155 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 170 रुपये डीमर काय, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 160 रुपये डबल बी.